डॉक्टर शिवाजी शर्मा व डॉक्टर प्रशांत निर्मळे दिल्ली येथे आरोग्यरत्न पुरस्काराने सन्मानित. स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्लीचे संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर यांच्या आरोग्य हक्क समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री शिवाजी दयानंद शर्मा व डॉक्टर प्रशांत चंदर निर्मळे यांना Holistic Healing Treatment and Training Organisation International Seminar Delhi यांच्या वतीने एच एच ओ दोन हजार पंचवीस आरोग्यरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सदरचा कार्यक्रम दिल्ली येथे गांधी शांती प्रतिष्ठान येथे संपन्न झाला. गोरगरीब पेशंटच्या मदतीला धावून जाणारे श्री डॉक्टर शिवाजी शर्मा व श्री डॉक्टर प्रशांत निर्मळे यांची ओळख असून सतत चोवीस तास नागरिकांच्या मदतीसाठी व त्यांना दवाखाना व मेडिकलसाठी जी काही मदत लागेल ती सर्व मदत करण्याची त्यांच्या अंगी क्षमता असल्याने त्यांनी अनेक रुग्णांचे प्राण वाचवणे, दवाखान्यातील बिल कमी करणे, मेडिकलमधून सवलत मिळवून देणे, दवाखान्यापर्यंत ने आणची व्यवस्था करणे अथवा स्वतःच्या गाडीतून पेशंटला दवाखान्यात ने आण करणे अशी अनेक उदाहरणे असल्याने त्यांच्या याच कार्याची दखल Holistic Healing Treatment and Training Organisation International Seminar Delhi यांनी घेऊन त्यांना आदर्श आरोग्यरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच पद्मश्री पुरस्कार विजेते डॉक्टर पांडव, तसेच H H O manager director Virendra Rathi, त्याचबरोबर डॉक्टर गौरव गुप्ता, एच एच ओ अध्यक्ष डॉक्टर शाहिस्ता खान, तसेच आंतरराष्ट्रीय चाळीस देशाचे Holistic Healing Treatment and Training Organisation International आयुर्वेदिक तज्ज्ञ यांच्या उपस्थितीत पद्मश्री पुरस्कार विजेते डॉक्टर पांडव यांच्या हस्ते डॉक्टर शिवाजी शर्मा व डॉक्टर प्रशांत निर्मळे यांना आरोग्यरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांना आरोग्यरत्न पुरस्काराने सन्मानित केल्यामुळे स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर, केंद्रीय अध्यक्ष विकास गायकवाड, दत्तात्रय गोडबोले, दस्तगीर बागवान, दस्तगीर बानदार बाबा, प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष सुनील शिंदे, कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख दादासो सुतार आदी मान्यवरांनी त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.